मला विश्वासच बसत नाही की ते गेलं असेल म्हणून. आणि जर गेलं असेल तर हे दुर्दैव आहे, हे धक्कादायक आहे. याच्या इतका आत्मविश्वासी, विश्वासघातकी या तलावर नाही जन्मू शकत कोणी. की ज्या लो ज्या लोकां ज्या लोकांची लोकांनी टीका केली, ज्या लोकांनी यांचं राजकीय करिअर बर्बाद करायचं ठरवलं, असं तीच माणूस, आणि त्यांनी तिथंच जाणं भेटायला, त्याचं काय तोंड बघायचं?
स्वतः बावनकुळे यांनी.
आपले माणसं मारून टाकणारच, त्याचं काय तोंड बघायचं? इतका क्रूर माणसाला तुम्ही भेटायला जाता की ज्याच्या लोकांना खून घडून आणला, तो एकदाही त्याला देशमुख कुटुंबाकडे लांबून का नाही यावं नाही वाटलं. तुम्हाला कोणत्या उकाळ्या पाकाळ्या एवढी माया फुटली त्याची की त्याला भेटायला जावं वाटलं? काय कोमात आहे काय ते तिथं कोमात आहे? अरे इतक्या क्रूर माणसाला जर भेटायला जाता तुम्ही, तर या गोरगरीब मराठ्यांनी न्याय मागायचा कोणाकडे? देशमुख कुटुंब अंगणात पडलेलं आहे, झोपीत आहे का तुम्ही? तुमच्या राजकारणासाठी, तुमच्या एखाद्या पदासाठी, तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही इकडे तिकडे हिंडता, ते उन्हात पडलंय कुटुंब, कुठं हिंडतो? नाही मग याच्यात यायचं नाही, तिकडेच हिंडायचं. इकडं समाजाचं बी वाहवा करून घ्यायला पाहिजे, समाजाचा हात पाठीवर पाहिजे, आणि राजकारण पण करायचं, कोणचं एकच करायचं ना. मग इथं का बाकीचे नाहीत का? त्यांना कोणी बोलतं का? हावतलही मोठेपण घ्यायची, सन्मान घ्यायची, तर मग कडीपर्यंत मान तुटूस तर लढायचं सुद्धा. त्याला समाजाचा दाता म्हणतात, सेवक म्हणतात. इतक्या क्रूर माणसाला भेटायला गेलात, इतकी क्रूर तर ती नाहीये. ते पंकजाताई मी पहिल्यांदा नाव घेतोय, एका पत्रकारांनी विचारलं होतं की ती मंत्री झाली, शुभेच्छा देतान का? हो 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 असं केलं तिने, मी देत नसतो म्हणजे कठोरता दाखवली तिने, किती कट्टर आहे मी. आणि त्याच्यावर मराठ्यांची पोरं फिदा झाली, कारण मुंड्याच्या विरोधात लाट आहे, तिथं मराठ्यांच्या पोरांची पोरांची लाट उसळली याच्या बाजूनं. आणि तीच त्याची इतकी तर क्रूर नाही मग ही, याला नुसते पाडापाडीचाच खेळ आहे काहीतरी. तिथं शुभेच्छा देऊ शकला नाही, यांनी माणसंच कापून टाकलेत, त्याला भेटायला जातो का? ह्या मराठ्यांनी तुझ्यावर इतका विश्वास टाकला, गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या तोंडात माती घालतो का? दुपारच औषध ओतायला काळीज कापून नेणारा प्रतितलावरचा हा पहिलाच माणूस असू शकतो जर गेला असेल तर. त्याचं काय तोंड बघायचं? कोणत्या मराठ्यांनी कमी केलं? तुझ्या पक्षात होता पूर्वी, त्या पक्षाचे उपमुख्यमंत्री असताना एवढी लीड नाही, इतके मराठ्यांच्या पट्ट्याने लीड दिली, कोणचं बहुमत पाहिजे होतं? तीनशे सव्वा तीनशे पोरं असेल त्याचं तोंड सुद्धा बघत नव्हते. त्या पोरांना रात्रंदिवस काम केलंय, त्र्याहत्तर गाव फिरवले त्यांनी, गुलाल फेकला तुझ्या अंगावरती. ज्यांनी क्रूरपणे हत्या केली, ज्यांनी देशमुखांचं कुटुंब उघड्यावरती पाडलं, त्या क्रूर कर्म्याला भेटायला जातो म्हणजे हे मॅटर शंभर टक्के षडयंत्रात गुंतलं. यांना आरोपी सोडून द्यायचे, चार्जशीट फोडायचंय आरोपी सोडून द्यायचे, हे मॅटर यांना पूर्ण दाबून टाकायचं. आणि दाबायला जसा खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यापेक्षा सामूहिक कट रचून जो घडून आणतो तो दोषी असतो ना, तसा सरकारपेक्षा जास्त धस दोषी राहणार. याच्यातला एक आरोपी सुटला तरी बा सगळ्यात जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं. याला तिरस्कारच आहे मराठ्यांचा, या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे. फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्याला वार करायची होती. जर सुरेश धस भेटला असेल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळजावरती वार केला त्याने.
म्हणजे कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की सुरेश धसांनी आता विश्वासघात केला भेट घेऊन?
अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का? मी आणतो जरा. विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसवू नये. समोर सांगावं मी तो तोंडात हाणणार आहे. गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला. आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश धस अण्णा त्यो इतक्या लवकर गुडघे टिकीत. या अण्णा सगळे असलेच का काय?
त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे, पण ही जी भेट होती ती पारिवारिक होती.
काय मोठाडपणा सांगायला हो.
स्वतः सुरेश धसांनी स्पष्टीकरण दिलं.
पारिवारिकला चुलते पुतणे काय दोघं ते? हा, पारिवारिक भले चुलते पुतणे, पारिवारिक माणसं मारून टाकलेत कचाकची धन. आणि मग ते तिथले धमकेबाज भाषण होतं ते तमाशातल्या लावण्या, ते गाणे, ते ढुंगण घालून बोलणं, ते कुठे गेलं मग? ते काय कोण झाला होता आमच्या लोकांचा आयकॉन का फॅन का काय पंखा का काय? आमच्या गोरगरीब भोळ्या समाजानं तो विश्वास ठेवला होता, डोक्यावर घेऊन नाचत होती. कापले का मान दुपाराच? याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी, गोड बोलून नारळ कापून नेणे. हे तर कोणीच केलं नसेल आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत. त्या खून करणाऱ्यापेक्षा तर हा मोठा झाला मग. हे जर सत्य असेल तर, हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे घ्यावं लागणार आहेत. आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वासघातकी या मराठ्यांनी माणूस नाही बघितला. पण मी आहे ना या राजकारणा फातकारणावर आम्ही कुठे विश्वास ठेवतो? पठ्ठ्या आहे ना, कोणाची बी अवलाद येऊ दे, कोणाचा बाप येऊ दे, मॅटर दबून देत नाही मी, कोणी पण येऊ दे, कसली हरामखोर अवलाद उभे राहू दे. राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवत आहे काय?
News one Maharashtra.